ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा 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 ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हा ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली तुकाराम. जवळ या, सगळे जवळ या.
मित्रांनो, प्लीज लाईक आणि शेअर करा. वारकरी लो- संप्रदाय इथं जुळलेले आहेत, जमलेले आहेत आणि आता विठू माऊलीचा गजर चालू आहे. आणि इथे जी एकादश आहे ती मोठी एकादश आहे, कार्तिक एकादश आहे. सर्वांनी पांडुरंगासाठी आणि आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि भल्यासाठी पांडुरंगाचा आशीर्वाद मिळण्यासाठी एकादश सर्वांनी उपवास धरा बघा मित्रांनो, कारण हा खूपच मोठी एकादश आहे. आषाढी वारी ज- जी दुस दोन नंबरची जी वारी असते, धाकटी वारी, त्याला कार्तिक वारी वारी म्हणतात, जो की पांडुरंगाच्या आरतीमध्ये उल्लेख आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती हो साधूजन येती.
धन्य झालो या संसारी आज देखिली पंढरी, देखिली पंढरी आज देखिली पंढरी.
तशीच ही ब- साधू आणि भक्तजन आलेले आहेत बघा. आणि चरणी वाहे ब- भीमा उद्धरी जगा. तर इथं चरणी भीमा वाहत आहे आणि जग तिचा उद्धार करत आहे बघा.
धन्य झालो या संसारी आज देखिली पंढरी, देखिली पंढरी आज देखिली पंढरी. धन्य झालो या संसारी आज देखिली पंढरी, देखिली पंढरी, आज देखिली पंढरी. चंद्रभागे करुणी स्नान, चंद्रभागे करुणी स्नान, चंद्रभागे करुणी स्नान, पुंडलिकाचे दर्शन, पुंडलिकाचे दर्शन, पुंडलिकाचे दर्शन. धन्य झालो या संसारी, आज देखिली पंढरी, आज देखिली पंढरी. हा धन्य झालो या संसारी, आज देखिली पंढरी, देखिली पंढरी, आज देखिली पंढरी.
आज देखिली पंढरी, देखिली पंढरी, आज देखिली पंढरी.
करू क्षेत्र प्रदक्षिणा, करू क्षेत्र प्रदक्षिणा, भेटू संत या दर्शना, घेऊ संत या दर्शना, संत या दर्शना, घेऊ संत या दर्शना. धन्य झालो या संसारी,
आज देखिली पंढरी, देखिली पंढरी, आज देखिली पंढरी.
धन्य झालो या संसारी, आज देखिली पंढरी, देखिली पंढरी, आज देखिली पंढरी. उभे राहू गरुडा परी, उभे राहू गरुडा परी, उभे राहू गरुडा परी, उभे राहू गरुडा परी. डोळे भरुनी पाहू हरी, डोळे भरुनी पाहू हरी,
डोळे भरुनी पाहू हरी, डोळे भरुनी पाहू हरी,
डोळे भरुनी पाहू हरी, डोळे भरुनी पाहू हरी.
डोळे भरुनी पाहू हरी, डोळे भरुनी पाहू हरी.
उभे राहू गरुडा परी, उभे राहू गरुडा परी.
उभे जाईले पंधरा.
उघडला परी डोळे भरून पाहू हरी, भरून पाहू हरी, डोळे भरून पाहू हरी. उघडला उघडला परी आ तुका म्हणे वाळवंटी, आ तुका
तुका म्हणे वाळवंटी, तुका म्हणे वाळवंटी.
महालाभ सुखासाठी, महालाभ सुखासाठी, महालाभ सुखासाठी, महालाभ सुखासाठी, धन्य झालो या संसारी, आज देखिली पंढरी,
देखिले पंढरी, उभी देखिले पंढरी.
धन्य झालो या संसारी, आज देखिली पंढरी, देखिली पंढरी, आज देखिली पंढरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
आ ज्ञानोबा माऊली आ ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आ ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
धन्यवाद मित्रांनो. चला आता पुन्हा मी लाईव्ह येईल. असंच प्रेम असू द्या.
आ ज्ञानोबा माऊली.